सूर्याने ठरवलं सूर्याने ठरवलं तरी त्याला रात्री किंवा सावलीत येता येणार नाही, कारण तो आला तरी रात्र रात्र राहणार नाही, सावली सावली राहणार नाही. तशी सूर्याची ऊर्जा मिळेल की रात्री, पण त्यासाठी त्या ऊर्जेला बंदिस्त व्हावं लागेल ना एखाद्या सौर बॅटरीत. रात्रीची आपली मेणबत्ती बरी, रात्रीची आपली मेणबत्ती बरी, काळोखही आणि प्रकाशही. हो, मेणबत्तीला मेणबत्तीला काळोखाचं सौंदर्य ठेवून प्रकाशता येतं. आणि आणि काजवे चमकताना पाहण्याचा आनंद आणि काजवे चमकताना पाहण्याचा आनंद सूर्योदय पाहण्याएवढाच असतो. मग कशाला हवी कुणाशी स्पर्धा? मग कशाला हवी कुणाशी स्पर्धा? आपल्यातली आपली ऊर्जा ओळखली म्हणजे झालं.